Swachh Bharat का इरादा, इरादा कर लिया.
ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या आणि लाकडी खेळण्यासाठी जगप्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील आमची ग्रामपंचायत निरवडे आज संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत राज्यस्तरावर नामांकित झाली आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि याचं संपूर्ण श्रेय माझ्या ग्रामस्थांना जातं, कारण त्यांच्या एकीच्या बळावरच आम्हाला हे करणं साध्य झालं आहे. आमच्या ग्रामपंचायतीची कुटुंब संख्या सहाशे सत्याहत्तर असून लोकसंख्या दोन हजार नऊशे सत्तावीस एवढी आहे. सर्व कुटुंबांनी वैयक्तिक शौचालय बांधून पूर्ण केले आहेत आणि त्याचा नियमित वापर करत आहेत. त्यामुळेच गावाला हगणदारीमुक्त अधिक ओ डी एफ प्लस दर्जा प्राप्त झाला आहे. तसेच सांडपाणी व्यवस्थापनासाठी तीनशे सात शोषखड्डे तर तीनशे सत्तर परसबागांची निर्मितीही करण्यात आली आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी एकशे बासष्ट बायोगॅस तसेच गांडूळ खत प्रकल्पही निर्मिती करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्लास्टिक कचरा व्यवस्थापनासाठी प्लास्टिक संकलन शेड उभारण्यात आली आहे आणि दर आठवड्याने ट्रायसायकलद्वारे संपूर्ण गावातील प्लास्टिक कचरा संकलित केला जातो. गावातील ग्रामस्थांना पुरेसा व स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा ह्या हेतूने सतरा नळ पाणी योजना, नऊ सार्वजनिक विहिरी, अकरा बोरवेल याची निर्मिती करण्यात आली असून गावातील सर्व कुटुंबांना नळ जोडणीद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला आहे. Jal Jeevan Mission अंतर्गत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाण्याची गुणवत्ता राखण्याकरिता पाच महिलांची नियुक्ती करण्यात आली आहे. या महिलांच्या माध्यमातून पाण्याची गुणवत्ता राखण्याकरिता रासायनिक व जैविक तपासणी करण्यात येते. तसेच गावातील नळपाणी योजना व सार्वजनिक विहिरी याचं नियमित टी सी एलद्वारे शुद्धीकरण करण्यात येते. त्याचप्रमाणे या महिलांच्या माध्यमातून शुद्ध पाणी पुरवठ्याबाबत जनजागृतीही करण्यात येते. गावातील सर्व पिण्याच्या पाण्याचे स्रोत स्वच्छ ठेवण्यात आले आहेत. गावात चार शाळा व सहा अंगणवाड्या असून सर्वांना आर ओ युनिटद्वारे पाणी पुरवठा होत आहे. माहे एप्रिल व ऑक्टोबरमध्ये सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे सर्वेक्षण करण्यात येते. पाणी गुणवत्ता अंतर्गत ग्रामपंचायतीला चंदेरी कार्ड प्राप्त आहे. अशा रीतीने राष्ट्रसंतांनी म्हटल्याप्रमाणे ग्रामसुधारणेचा मूलमंत्र सज्जनांनी व्हावे एकत्र, संघटना हेची शक्तीचे सूत्र, ग्रामराज्य निर्माण करी, ही शिकवण आजही खऱ्या अर्थाने माझ्या ग्रामस्थांनी जोपासली आहे. धन्यवाद.